मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मध्येच एक व्हिडिओ बनवत आहे आणि मला हे याची पूर्वकल्पना आहे की तुम्ही सध्या प्रिफरन्स फॉर्ममध्ये व्यस्त आहात, तरीही मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय. कशासाठी? तर एवढं लक्षात घ्या की मला जे काही मेसेज येतात, जे काही फोन येतात, त्या फोनचं वैयक्तिक उत्तर दिल्यापेक्षा व्हिडिओच्या माध्यमातून काही ज्या समस्या आहेत त्या आपल्या सर्व शिक्षक उमेदवारांच्या आहेत. आणि या अगोदर सुद्धा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की काही जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांना प्रिफरन्सच आले नाहीत, मग त्यांनी काय करावं? मी त्याचं उत्तर सुद्धा याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तरीही मला बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांचे फोन येतात की आता मला जस्ट एक लातूरहून सुद्धा फोन आला होता की त्यांना त्यांचं सेल्फ सर्टिफिकेशन सगळं व्यवस्थित झालेलं आहे, मग ते प्रिफरन्सच आम्हाला एक पण आलेला नाही आणि प्रिफरन्सवर क्लिक केल्यानंतर, जनरेट प्रिफरन्सवर क्लिक केल्यानंतर तिथे एक मेसेज येतो आणि मग आता आम्ही पुढे काय करावं ते मला विचारतात. म्हटलं ठीक आहे, तुम्ही काय करा, त्याचा स्क्रीन तो जो आहे तो जो मेसेज आहे त्याचा स्क्रीनशॉट काढायला पाहिजे. आणि मी याच्या अगोदर एक मेल दिलेला आहे शिक्षण आयुक्त कार्यालयाचा, त्या मेलवर सरळ सरळ विनंती अर्ज लिहायचा आणि जो स्क्रीनशॉट आहे, तुम्हाला जो मेसेज येते तिथं तो मेसेज त्याला अटॅचमेंट करून द्या आणि ते पाठवून द्या आणि त्याचे प्रिंटआउट तुमच्या फाईलला व्यवस्थित ठेवून द्या. म्हणजे तुमचा क्लेम राहील जर त्यांची चूक असेल, सिस्टीमची जर काही चूक असेल तर. आणि आपली जर चूक असेल तर मग काहीच आपल्याला करता येत नाही. कारण काय, तर प्रिफरन्स कसे आले मी या बाबतीत तुमच्याशी बोलतो. प्रिफरन्स हे विषयानुसार आलेले आहेत. प्रिफरन्स जेव्हा त्यांनी सिस्टीमनी पाठवलेले आहेत, ते सिस्टीमनं पाठवले तर त्यांनी काय केलं आहे माहित आहे का, की तुम्ही जे सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे त्याच्यामधला फक्त विषय बघितलेला आहे. म्हणजे एखाद्याचा विषय जर इंग्रजी असेल आणि मग महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ज्यांनी समजा सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे, ज्या सर्वांचा इंग्रजी विषय आहे त्या सर्वांना सारखेच प्रिफरन्स गेलेले आहेत, त्यांना काही असे कमी जास्त प्रिफरन्स त्याच्यामध्ये जात नाहीत. हे आपण सर्वप्रथम लक्षात घ्या. मग आता हे जे आपल्याला प्रिफरन्स आलेले आहेत, या प्रिफरन्स मध्ये जी प्रेस नोट त्यांनी काढलेली आहे त्याच्यामध्ये एक मुद्दा क्रमांक 14चा आहे. या 14 मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला प्रिफरन्स तुमच्या विषयानुसार पाठवले, तरीही काही प्रिफरन्स तुम्हाला असे येऊ शकतात. प्रोबॅबिलिटीची भाषा बोलली त्यांनी तिथं, प्रॉबेबली तुम्हाला येऊ शकतात. त्यासाठी तुम्ही तुम्हाला आलेले प्रिफरन्स तुम्ही तुमच्या सेल्फ सर्टिफिकेशन जे केलं त्याच्यासोबत जोडा. तसंच तुम्ही ते जे आलेले प्रिफरन्स आहेत, ज्या डॅशबोर्डवर जाहिराती दिलेल्या आहेत त्यांच्यासोबत सुद्धा तुम्ही ताडून बघा. त्याच्यानंतरच तुम्ही प्रिफरन्स म्हणजे जे प्राधान्यक्रम आहे ते द्यायला पाहिजे. आता बरेचसे आमचे शिक्षक उमेदवार आहेत, त्यांचे असे प्रश्न मित्र आहेत की मग आता आमच्या प्रोफाईलवर आमचे प्रिफरन्स आले म्हणजे त्यांनी आमचं सेल्फ सर्टिफिकेशन पूर्ण पाहिलं म्हणूनच त्यांनी आम्हाला ते प्रिफरन्स दिले. असं नाही मित्र हो, तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन त्यांनी पाहिलेलं नाही, तुमचा फक्त त्यांनी विषय पाहिला. तुमचं जर सेल्फ सर्टिफिकेशन त्यांनी पाहिलं असतं तर त्यांना डॅशबोर्डवर जाहिराती देण्याची काय गरज असती? हा तर साधा प्रश्न आहे. हा, ज्या अर्थी तुम्हाला ते डॅशबोर्डवर डाउनलोड सेक्शनच्या हेड खाली जाहिराती देतात, त्या अर्थी तुम्हाला त्या जाहिराती तुम्हाला आलेले प्रिफरन्स हे ताडून पाहायचे आहे. हे मी याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. ही तुमच्यावर टाकलेली जबाबदारी आहे. ही कोणावर जबाबदारी आहे? ही शिक्षक उमेदवारांवर त्यांनी टाकलेली जबाबदारी आहे. त्यासाठी त्यांनी कालावधी सुद्धा दिलेला आहे. मग आता आपण काय करायला पाहिजे, चिकाटीनं थोडंसं हे करायला पाहिजे की आपल्याला आलेले जे काही प्रिफरन्स आहेत ते आपण डाउनलोड करायचे. डाउनलोड केल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढायची. प्रिंटआउट काढल्यानंतर ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीमध्ये त्या जाहिराती आपण डाउनलोड करायच्या आहेत. त्याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यूच्या वेगळ्या आहेत, विदाऊट इंटरव्ह्यूच्या वेगळ्या आहेत. तुमचे प्रिफरन्स सुद्धा विदाऊट इंटरव्ह्यूचे वेगळे आहेत, विथ इंटरव्ह्यूचे वेगळे आहेत. मग अगोदर तुम्ही विदाऊट इंटरव्ह्यू घ्या प्रिफरन्स. मग विदाऊट इंटरव्ह्यूचे जेव्हा आपण प्रिफरन्स घेऊ तेव्हा प्रिफरन्स मध्ये पहिल्या कॉलम मध्ये दिलेला आहे जिल्हा, दुसऱ्या याच्यामध्ये तुम्हाला संस्थेचं नाव आणि तिथं संस्थेचा कोड दिलेला आहे. जो संस्थेचा कोड आहे तो संस्थेचा कोड तुम्ही जाहिरात सेक्शन मध्ये जर विदाऊट इंटरव्ह्यू असेल तर त्यामध्ये सर्च करा आणि त्याच्यामधली जागा पहा, ती आपला प्रवर्ग जो काही असेल तो, किंवा समांतर आरक्षण असेल किंवा आपल्या आरक्षणाची जागा नसेल तर आपण खुल्या प्रवर्गामधून सुद्धा अप्लाय करू शकतो, हे लक्षात घ्या. कमीत कमी नाही काही तर खुल्या प्रवर्गाची जर जागा समांतर आरक्षणाव्यतिरिक्त असेल तर सर्वचे सर्व लोक तिथं अप्लाय करू शकतात, एवढं तरी लक्षात घ्या. नाही बाकीचं पाहायचं असेल तर खुल्या प्रवर्गाच्या जागा आहेत ना, समांतर आरक्षणाच्या व्यतिरिक्त आहेत ना, मग तिथं कोणीही असो ते अप्लाय करू शकतं, ते कोणत्याही कास्टमध्ये असू द्या, कारण ती ओपन कॉम्पिटिशन आहे, तिथं सर्व जाती धर्माचे लोक येतात त्याच्यामध्ये. हा माझा सांगण्याचा महत्वाचा याच्यामधला उद्देश आहे. परंतु काही जाहिरातीमध्ये इंडिव्हिज्युअल पोस्टच्या समोर त्यांनी रिझर्वेशन दिलेलं आहे.
मग अशा ठिकाणी समजा आपला विषय इंग्लिश आहे आणि जाहिरातीमध्ये इंग्लिश विषयाची जाहिरात जर SC ला दिली असेल आणि त्याचा प्रिफरन्स जरी आपल्याला आला असेल आणि आपण OBC मध्ये असेल तर असा प्रिफरन्स आपण भरू नये, कारण तो प्रिफरन्स भरून काहीच फायदा नाही. त्यांनी जर आपल्याला अलॉटमेंट लेटरमध्ये नाव टाकलं, आपण तिथं गेलो समजा, ते म्हणजे ही जागा तर SC ची आहे पण तुम्ही तर OBC मध्ये आहे, तुम्ही हा प्रिफरन्स भरला कशाला, आपल्याला वापस यावं लागेल. आणि असं 17 मध्ये झालेलं आहे मित्रांनो, बरेचसे लोक तिथं गेले आणि परत आले. आणि हे आपण बघत नाही, आपण वाचत नाही. वास्तविकता आपण शिक्षक या फील्डमध्ये येतो तेव्हा आपली रीडिंग क्षमता भरपूर असायला पाहिजे, कारण शिक्षकांना हे म्हणजे कसं त्यांच्या रिटायरमेंट पर्यंत असं म्हणू आपण ते आजीवन विद्यार्थीच असतात, कारण त्यांना अभ्यासच करावा लागत असतो. म्हणून मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये माझी एक रिक्वेस्ट राहील मित्रो, आलेले प्रिफरन्स पुन्हा एकदा मी सांगतो, हे ऐका नीट, आलेले प्रिफरन्स डाउनलोड करा, डाउनलोड केल्यानंतर त्याच्या प्रिंटआउट काढा, ज्या काही जाहिराती आहेत डॅशबोर्डवर दिलेल्या त्या जाहिराती सुद्धा डाउनलोड करा, प्रिफरन्स मधलं संस्थेचं नाव जाहिरातीमध्ये जाऊन शोधा आणि त्याच्यामध्ये आपल्या प्रवर्गाची, आपल्या विषयाची, आपल्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार आपल्या गटानुसार ती जागा व्यवस्थित आहे की नाही ते ठरवा आणि त्याच्यानंतरच प्रिफरन्स देण्यास सुरुवात करा. यासाठी तुम्हाला अगोदर कच्चं काम करावं लागेल. एक रजिस्टरचं पेज घेऊन त्याच्यावर कॉलम आखून हे सगळं व्यवस्थित लिहावं लागणार आहे. हे लिहिल्यानंतरच मग ऑनलाईन प्रिफरन्स द्या. निवड जाहिराती न बघता प्रिफरन्स जे आले त्यालाच तुम्ही प्राधान्यक्रम देत असाल तर ते संयुक्तिक होणार नाही, ते त्याच्यामुळे तुमचं नुकसान सुद्धा होऊ शकते. कारण काय होईल मग, तुमचा विषयच नाही अशा ठिकाणी तुम्ही प्रिफरन्स भरलेला आहे आणि तुम्ही तिथं जाल तर ज्या विषयाचे जे आपले हे आहेत ते निघून जातील आपले, कारण ते वरचेच नंतरच्या याच्यामध्ये वरचेच प्रिफरन्स ते ग्राह्य धरते, खालचे ग्राह्य धरत नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला 5 नंबरच्या ठिकाणी तुमचं अलॉटमेंट लेटर झालं तर तुमचा वरचा हक्क आहे 4 3 2 1, 6 7 8 9 10 11 12 खालच्या याच्यावर तुम्ही हक्क कमवून बसता. पण समजा 5 नंबरचा प्रिफरन्स तुमचा चुकीचा आहे आणि तुम्हाला तो चुकीचा प्रिफरन्स अलॉट झाला, अलॉट झाल्यानंतर तुम्ही तिथं तुम्हाला नियुक्ती मिळाली नाही तर 5च्या खालचे जे प्रिफरन्स आहेत ते तुमचे जातील ना, वरचेच प्रिफरन्स फक्त ग्राह्य धरले जातील ना. त्यामुळे तुम्हाला जे प्रिफरन्स आहेत ते सगळेचे सगळे प्रिफरन्स योग्यच द्यायचे. योग्य द्यायचे आहेत म्हणजे ते माझ्या प्रवर्गानुसार आहेत की नाही, माझ्या समांतर आरक्षणानुसार आहेत की नाही, माझ्या विषयानुसार आहेत की नाही, माझ्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार आहेत की नाही, माझ्या गटानुसार आहेत की नाही, गट म्हणजे मला ज्या वर्गाला शिकवायचं आहे त्याच्यानुसार, मी दिलेल्या माध्यमानुसारच आहेत की नाही, सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये हे सगळं मित्र हो तुम्हाला बघावं लागते, अन्यथा आपलं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे, लक्षात घ्या.
म्हणून प्रिफरन्स देणं या पवित्र पोर्टलमध्ये सगळ्यात जर जिकरीचं काम कोणतं असेल तर ते प्रिफरन्स देणं आहे. प्रिफरन्स एकदा जर व्यवस्थित दिले तर त्याबद्दलचं जे काही त्यानंतरचं काम आहे ते सिस्टीमचं काम. तिथं मग तुमचं काहीच म्हणजे तुमचं चूक होत नाही, कारण तुम्ही जसे प्रिफरन्स दिले तसं सिस्टीम तुमच्या नावावर अलॉट करत राहते, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही हे पण लक्षात घ्या की मला जर 6 नंबरचा प्रिफरन्स अलॉट झाला तर माझा हक्क अबाधित राहते 1 2 3 4 5 वर. 6च्या पुढचे जे प्रिफरन्स आहेत त्याच्यावर माझा हक्क राहत नाही अलॉट झाल्यानंतर. अलॉट नाही झाला तर मग राहते. हे आपल्याला इथं आवर्जून समजून घ्यायचं आहे. आणि हे सगळं त्यांनी प्रेस नोट मध्ये दिलेलं आहे, परंतु आपण वाचत नाही आणि वाचलं तर बरेचसं आपण ते असं मन लावून सुद्धा आपल्याला त्याची हे करायचं म्हणजे काम पडत नाही की बा याच्यावर काहीतरी थिंकिंग करायचं, याच्यावर काहीतरी विचार करायचा. या सर्व गोष्टीचा मित्र विचार करा. कारण काय झालं माहितीये का, सेल्फ सर्टिफिकेशन चुकल्यामुळे, सेल्फ सर्टिफिकेशन मधले विषय चुकले बऱ्याचशा लोकांना, त्यामुळे त्यांना प्रिफरन्सच नाही आले. कारण त्यांनी विषय जे टाकले ते त्या सिस्टीम त्यांनी म्हणजे त्याला कमांड देत असताना त्यांनी कसं केलं, मराठी, इंग्रजी, mathematics, mathematics science, social science अशा त्या कमांड्स दिलेल्या आहेत. आणि हे बसले बाकीचे डिटेल्स मेजर विषय सोडून म्हणजे हे केला आणि बाकीचेच विषय ते देत बसलेले आहेत. कोणी कोणी काय केलं आहे की ते म्हणजे TET CTET 1 2 जसे दिले तसे ते विषय टाकून दिले, मेजर विषय सोडून दिलेला आहे. त्यामुळे त्या लोकांना काय झालं, प्रिफरन्सच आले नाही. मग आता जर ज्या लोकांना प्रिफरन्स आले त्यांनी तरी अशा चुका करू नका असं माझं म्हणणं आहे. त्यांनी हे व्यवस्थित नीट प्रोसेस समजून घ्या. आणि मी पुनश्च एकदा सांगतो, आलेले प्रिफरन्स ज्या संस्थेचे असतील त्या संस्थेशी त्या जाहिरात सोबत ते प्रिफरन्स अगोदर टॅली करा आणि रफली त्याचे प्राधान्यक्रम तयार करा आणि त्याच्यानंतरच ते ऑनलाईन भरा. तसे त्याला भरू नका. याच्यामध्ये तसं जर तुम्ही भरलं तर त्याच्यामध्ये आपलं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. कारण काय, तर त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की याच्यामध्ये काही प्रिफरन्स तुम्हाला मिसमॅच सुद्धा येऊ शकतात, म्हणजे तुमच्या विषयाशी संबंधित नाहीत तरीही काही प्रिफरन्स त्याच्यामध्ये तुम्हाला येऊ शकतात. आणि अशा प्रिफरन्सला जर तुम्ही प्राधान्यक्रम दिला आणि तो जर अलॉट झाला तर ती संपूर्ण जबाबदारी तुमची राहील, कारण तुमचा हक्क खालच्या प्रिफरन्सचा निघून जातो, वरच्या प्रिफरन्सचाच फक्त राहतो. आणि गुणवत्तेनुसार जर वरच्या प्रिफरन्सवर जर तुम्ही बसले नाही तर मित्रांनो तुमचं नुकसान होऊ शकतं.
यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण आवर्जून सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, त्याला समजून घ्या. समजून घेतल्यानंतर तुम्हाला काही आणखी काही अडचण असतील तर घाई करू नका फक्त, कारण प्रिफरन्स द्यायला तुम्हाला काहीच वेळ लागत नाही, पण कच्चे तुमच्याकडे प्रिफरन्स तयार करायला भरपूर वेळ लागतो. इतक्या मोठ्या जाहिराती डाउनलोड करणं, त्या जाहिरातीमध्ये आपल्याला आलेल्या ज्या काही संस्था आहेत त्या त्याच्यात ढूंढणं, म्हणजे त्याच्यात पाहणं आणि ते आपलं प्रोफाईलनुसार आपल्या जे आपण जे सेल्फ सर्टिफिकेट केलेलं आहे त्याच्यानुसार ते जुळते की नाही ते पाहणं, हे काम इतकं सोपं नाही. म्हणून तुम्ही जर एक दोन मित्र असाल तर ग्रुप न बसा, एकमेकाचं ते शोधू लागा आणि कच्चे प्रिफरन्स तयार करा आणि त्याच्यानंतरच मग तुम्ही ऑनलाईनला प्रिफरन्स द्या. तसे प्रिफरन्स देऊ नका हे मी वारंवार आपल्याला सांगतोय. तर ठीक आहे मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये मला या प्रिफरन्स विषयीच ज्या काही अडचणी येतात, मला फोन येतात, बऱ्याचशा लोकांचे फोन येतात, मला मोबाईल नंबर मागतात, मी देत नाही. काही लोकांना त्रास होतो त्याच्यामध्ये, कारण आपण व्हिडिओमध्ये सगळे उत्तर देतो, कोणाकोणाची व्हिडिओ पाहण्याची सुद्धा आवड नाहीये, त्यांना ते व्हिडिओ सुद्धा पाहण्याचा कंटाळा येतो. मित्र, इतका कंटाळा येत असेल तर सर्व काही रेडीमेड थोडं मिळणार आहे आपल्याला. शॉर्टकटचं जीवन जगणं सोडा ना, काहीतरी लॉंग कट घ्या जीवनामध्ये, तेव्हाच कुठं तरी काही ना काही मिळते. कारण असं म्हणतात, प्रयत्नांती परमेश्वर. तुम्ही जितके प्रयत्न करसाल तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश मिळणार. प्रयत्न तर करावेच लागतात, पण करेक्ट व्यवस्थित डायरेक्शनने प्रयत्न करा मित्रांनो. कारण याही पुढे तुम्ही समजा असं समजू नका की सिलेक्शन झालं म्हणजे मी राजा झालो, नाही मित्र. नोकरी माझं एक मत आहे, याच्यापेक्षा या शिक्षकी पेशामध्ये माझं असं मत झालेलं आहे, शिक्षकी पेशाची जी नोकरी लागण्यापेक्षाही ती नोकरी टिकवणं फार कठीण आहे. या शिक्षकी पेशा बाबतीत मी बोलणार आहे, कारण शिक्षकी पेशात नोकरी टिकवणं हे फार जड झालेलं आहे. नोकरी लागणं तरी एकदा सोपं आहे, पण नोकरी टिकवणं फार महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळा हाय अलर्ट राहून माझी जे दिनचर्या आहे, माझा टाइम आहे, माझा जो स्टडी आहे, माझे जे पिरियड्स आहेत, हे सगळं मित्र आपल्याला व्यवस्थित पार पाडावं लागते, तेव्हा कुठं तुमची जी सर्व्हिस आहे ती आनंदात जाते. अन्यथा मग ती कसं आहे की बस सर्व्हिस केली मी इतके वर्ष, पण त्या सर्व्हिसमध्ये काय आपल्या मागं कटकटी होत्या आणि काय नाही, त्या गोष्टीला मी किंमत देत नाही. सर्व्हिस किती केली यापेक्षा ती कशी केली, तुमचे विद्यार्थी सुद्धा नाव काढलं पाहिजे. कारण आम्ही बघितलंय, आता मी ज्या भागात नोकरी केली तिथे मी रिटायर झाल्यानंतर माझे विद्यार्थी सुद्धा आजही नाव काढतात की नाही सरांनी काय शिकवलेलं आहे, त्या भागात चर्चा होते. ते सगळ्यात महत्वाचं आहे बाकी पैशापेक्षा.
तर ठीक आहे मित्र, मी आपला जास्त वेळ घेत नाही. मला प्रिफरन्सच्या बाबतीत आपल्याला बोलायचं होतं. तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहेत ते शालार्थ ID पर्यंत मला बनवायचे आहेत, कारण तुम्ही खाजगी संस्थेमध्ये लागल्यानंतर तुमची सुटका झालेली नाही, ऑर्डर भेटली आहे, तुम्हाला शालार्थ ID काढावा लागतो. शालार्थ ID काढल्यानंतर तुमचा पगार बिलं टाकावं लागतात, बिलं टाकल्यानंतर तुमचा पगार चालू होईल आणि पगार चालू घेतल्यानंतर मग पुढे तुम्ही सुटकेचा श्वास सोडाल, तोपर्यंत तुम्हाला बिझीच राहावं लागते, हे लक्षात घ्या. तर ठीक आहे, आता मी माझ्या आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल मित्र. धन्यवाद.